राखीच्या नात्याची एक सुंदर परंपरा, पोलीस बांधवांना स्नेहानं राखी, इनरव्हील क्लब ऑफ पेणचा उपक्रम. इनरव्हील क्लब ऑफ पेण नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवत असते. यावर्षी रक्षाबंधनचं औचित्य साधून पेण पोलीस स्टेशनच्या पोलीस बांधवांना स्नेहाची राखी बांधून राखीच्या नात्याची एक सुंदर परंपरा जपली आहे. इनरव्हील ऑफ पेण या संस्थेनं हा उपक्रम राबवून आज संस्थेच्या सव्वीसाव्या वर्षाचं सातत्य राखलंय. रक्षण करणाऱ्यांच्या हाताला राखीचं प्रेमळ बंधन बांधून खाकी वर्दीतला पोलीस बांधव हा आपल्या रक्षणासाठी नेहमीच तत्पर असल्याचा संदेश इनरव्हील क्लब ऑफ पेणच्या माध्यमातून देण्यात आला आहे. या प्रसंगी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, उपनिरीक्षक सुनील चव्हाण, महिला पोलीस उपनिरीक्षक वेंगुर्लेकर मॅडम, पोलीस बांधव आणि भगिनी तसेच इनरव्हील क्लब ऑफ पेणच्या president Sonali Patil, treasurer Tanvi Hazare, I S O Radha Rani, editor Nishigandha Gund व सी सी भावना पगारे, मेघना चव्हाण, रुची महालकर आदी उपस्थित होते.